नमस्कार शेतकरी बंधूंना कृषीपर्व याट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे वाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बिलायकोनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे वाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती वडवणी आवकालील एकशे तीन क्विंटलची किमानद्र भेटला सा आहे सहा हजार सातशे रुपये कमाल दर आहे सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दरंदर भेटला आहे सात हजार एक रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे बोरोरा जात आहे लोकल आवकालील एखाद्या दोनशे बासष्ट क्विंटलची किमानरा भेटला आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये कमाल दर आहे सात हजार एकशे वीस रुपये आणि सर्वात दरंदर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये त्यानंतरची बाजार समिती वररोज जात आहे लोकल आव्हाकाली आठशे ऐंशी क्विंटलची किमानं भेट आहे सात हजार एकशे एकवीस रुपये कमालद्र सा भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाजार समिती अमरावती आवकाली एकशे पाच क्विंटलची किमानं भेटले सात हजार पन्नास रुपये कमालद्र भेटले सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सात हजार दोनशे बारा रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे सावण्यार आवकाली एकोणतीसशे क्विंटलची किमानं भेटला आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार रुपये आणि सर्व धरंद्र भेटलं आहे सात हजार रुपये त्यानंतरची बाजार समिती किनवट आवकालेली सहाशे पाच क्विंटलची किमान दर भेटले सात हजार रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार चारशे सहा रुपये आणि सर्वात दरंदर भेटले सात हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे भद्रावती आवकाली तीनशे एकोणऐंशी एकोणसत्तर क्विंटलची किमान दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार रुपये आणि सर्वात दरंदर भेटले आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे समुद्रपूर आवकालेली एक हजार नऊशे अडतीस क्विंटलची किमान भेटला आहे सहा हजार सहाशे रुपये कमाल भेटला भेटले सात हजार एकशे तीस रुपये आणि सर्वात दरंदर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये त्यानंतरची बाजार समिती वडवणी आवकाली एकशे पाच क्विंटलची किमानर भेटलं आहे सहा हजार आठशे रुपये दर भेटले सात हजार सत्तर रुपये आणि सर्वात रंध्र भेटला सात हजार वीस रुपये त्यानंतरची बाधा समिती सिरोचा आवकालील एकशे वीस क्विंटलची किमान दर आहे सहा हजार सहाशे रुपये दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वात रंध्र भेटले आहे सहा हजार सातशे रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांनी आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद